तुम्हाला जर तुमचं आयुष्य बर्बाद करायचं असेल तर फक्त ही एकच गोष्ट करा. तुम्हाला फक्त तुमची संगत ही वाईट लोकांशी ठेवायची आहे, कारण तुमचं आयुष्य कसं असणार हे तुमच्या या आजूबाजूच्या लोकांवरच अवलंबून असतं. आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की तुमच्या या संगतीचा, या मैत्रीचा आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांचा तुमच्या यशावर, तुमच्या विचारांवर आणि एकंदरच तुमच्या पूर्ण आयुष्यावर किती खोलवर परिणाम होतो. चुकीची संगत कशा प्रकारे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते आणि योग्य लोकांची निवड कशा प्रकारे तुमचं भविष्य घडवू शकते. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. seneca म्हणतात, मी घराबाहेर पडताना घेऊन गेलेला माझा स्वभाव हा परत येताना तोच कधीच नसतो. आपल्या मनात ज्या गोष्टी कशाबशा स्थिर झालेल्या असतात त्या परत ढवळल्या जातात. ज्या अवगुणांची सुटका आपण करून घेतलेली असते ती अवगुण आपल्यात परत येऊ लागतात. हा इतरांमुळे होणारा बदल तुमच्यात होऊ देऊ नका. तुमचे मित्र बदला, तुमचं आयुष्य नक्की बदलेल. आणि असं करण्यात तुमचा स्वार्थीपणा अजिबात नाहीये. असं करून आपल्याला एक चांगला व्यक्ती बनायचा आहे आणि चांगला व्यक्ती बनून एक चांगला समाज घडवायचा आहे. आपला हा संबंध जितक्या मोठ्या गटाशी येतो तेवढाच मोठा धोका देखील असतो. या मित्रांमुळे आपण अर्थपूर्ण कलांपासून खूप दूर जायला लागतो. जिथे गर्दी असते तिथे जाऊन चटकदार गोष्टी पाहण्यात किंवा अशा गोष्टी ग्रहण करण्यात आपली वेळ वाया घालावीच लागते. आणि वेळ व्यर्थ जाणे म्हणजे आपलं आयुष्य व्यर्थ जाणे. आता यात कधी कोणती खेळाची मॅच पाहायला जाणे, त्यावर लांब लचक चर्चा करणे, अशी चित्रपटे पाहायला जाणे जी आपल्याला काही ज्ञान तर देत नाहीत पण या उलट आपल्या मनात काही विकृत विचारांची पेरणी करतात. यात स्त्री पुरुष, धर्मजात यासारख्या गोष्टीवरून आपल्या मनात विष पेरू लागतात. आणि लक्षात घ्या की ही सगळी अवगुण ही या जमावामुळे, या आजूबाजूच्या वायफळ लोकांमुळेच आपल्यात येत असतात. जर तुमच्या आयुष्यात तुमचं एखादं मोठं ध्येय असेल आणि ते पूर्ण करणं हे तुमचं स्वप्न असेल तर आधी तुमची मित्र सोडा. तुमच्या आजूबाजूची जी लोक आहेत त्यांना तुम्ही मित्र म्हणता, ती खरंच तुमची मित्र आहेत का ते आधी तपासा. एक खरा मित्र तुम्हाला व्यसन लावणार नाही. एक खरा मित्र तुम्हाला तुमच्या अभ्यासापासून, तुमच्या ध्येय प्राप्तीपासून तुम्हाला कधीच दूर नेणार नाही. एक खरा मित्र कधीच तुमच्या प्रगतीवर जलस असणार नाही. हा खरा मित्र तुम्हाला नेहमी सपोर्ट करेल आणि हा सपोर्ट देखील तो फक्त चांगल्या गोष्टीतच करेल. जर जिथे कुठे तुम्ही चुकत असाल तर तो कटाक्षाने आणि हक्काने तुम्हाला ती तुमची चूक दाखवून देईल. जर यापैकी कोणत्याच गोष्टी तुमच्या मित्रात नसतील तर लक्षात घ्या की तो तुमचा मित्र नाहीये. तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायचं आहे आणि कोणत्या वाईट संगतीमुळे तुमचं हे आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर तुम्हाला अशा संगतीपासून दूर जावंच लागेल. ही लोकच असतात जी आपल्याला पूर्णपणे बदलत असतात.
जेव्हा आपण एकांतात असतो तेव्हा आपल्याला सत्ता, ताकद, अहंकार यांसारख्या गोष्टीमुळे काहीच परिणाम होत नाही. पण जेव्हा आपण या जमावाचा भाग बनतो तेव्हा मात्र आपल्याला ही सत्ता मिळवावीशी वाटते. तेव्हा मात्र आपल्याला आपल्या हाताखाली काही लोक असावीत, आपले देखील काही चाहते असावेत अशी इच्छा आपल्या मनात जागृत होते. अशा प्रकारच्या कल्पना आपल्या मनात येतात तरी कुठून? या कल्पना आपल्या डोक्यात टाकणारे ही आजूबाजूची लोकच असतात आणि या गोष्टी आपल्याला खऱ्या ज्ञानापासून, खऱ्या आत्मविकासापासून दूर नेणाऱ्या असतात. कारण या सगळ्या गोष्टी बाह्य आहेत आणि त्यांच्यावर आपलं काहीच नियंत्रण नाही. जेव्हा आपण अशा लोकांमध्ये वावरू तेव्हा आपल्या डोक्यात येणारी विचार देखील आपली स्वतःची नसतील. जे इतर विचार करतील तेच आपण विचार करू. हे फक्त मित्रांविषयी किंवा लोकांविषयीच नाही, तर अगदी आपला जोडीदार देखील चांगला नसेल तर तो देखील आपल्याला मागे खेचू लागतो. हा व्यक्ती आपल्यातील धाडस नष्ट करेल आणि आपल्याला एक दुर्बल व्यक्ती बनवेल. कधी कुठे एखाद्याचा खूप श्रीमंत मित्र असेल तर तो एखाद्या साध्यातल्या साध्या मुलाला देखील बिघडवेल. तो या साध्या सुध्या व्यक्तीला त्याच्या खर्चिक स्वभावाने आणि बंडखोर वृत्तीने त्याचं मन दूषित करू लागेल. जेव्हा आपला संबंध अशा लोकांशी येतो तेव्हा आपल्या समोर फक्त दोनच पर्याय असतात. एक तर त्यांच्या विकृतीत सामील होऊन त्यांचं अवलोकन करणे किंवा त्यांचा तिरस्कार करून त्यांच्यापासून दूर जाणे. याशिवाय तिसरा कोणताच पर्याय आपल्याकडे नसतो. त्यामुळे लोकांसोबत वावरत असताना नेहमी स्वतःला जपायला हवं. आता आपल्या समोर एक प्रश्न उभा राहतो की नेमकं मी मैत्री करायची तरी कुणाशी? तुम्ही जर कुणाशी मैत्री करत असताना या कारणामुळे करत असाल, जसं की मैत्रीमुळे तुमच्या संकटकाळी तुमच्यासाठी धावून येणारा कोणीतरी तुम्हाला मिळेल किंवा कुणीतरी तुमच्या आजारपणात तुमच्या बाजूला बसून राहणारा कोणीतरी हवा, तर यासाठी ती मैत्री अजिबात करू नका. या उलट तुम्हाला एखाद्या चांगल्या व्यक्तीची संगत मिळावी, कुणी जर आजारी असेल तर त्या ठिकाणी मी हजर राहू शकेल, अशा विचारांनी मैत्रीसाठी पुढे तुम्ही वेळ अशांसोबत खर्च करा जे तुमच्यात सुधारणा करतील, किंवा अशी लोक ज्यांच्या आयुष्यात तुमच्यामुळे एक चांगला बदलाव घडून येईल, ज्यांना तुम्ही तुमचं ज्ञान देऊ शकाल. seneca म्हणतात, हे आयुष्य परस्पर निर्भर आहे. जेव्हा तुम्ही इतरांना शिकवता तेव्हा तुम्ही स्वतः देखील शिकता. आता शिकवण्याचा विषय आलेला आहे तर आपण आपले आदर्श कुणाला मानायचे हा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. आम्ही शिकायचं तरी कुणाकडून? आजकाल बरीच लोक ज्ञानी असल्याचं ढोंग घेऊन आपल्या समोर येतात. ते आपल्याला खरं ज्ञान तर देत नाहीत, पण त्यांच्या वक्तृत्व कौशल्याने आपल्याला मोहित करून टाकतात. आधी आपल्याला ते पूर्णपणे इम्प्रेस करतात, मग आपला गैरफायदा घेऊ लागतात. अशा लोकांच्या नादी न लागलेलंच बरं. काही लोक अशा लोकांचे फॅन्स बनतात आणि त्यांचे वैचारिक गुलाम बनतात.
ते जे काही म्हणतील ते ही लोक करायला लागतात. यापेक्षा तुमचे आयडल्स चांगल्या पुस्तकात शोधा. तुमच्याकडे चांगलं ज्ञान असेल तर ते इतरांशी शेअर करा आणि जर इतर कुणी नसेल ज्याच्याशी तुम्ही हे शेअर करू शकाल तर त्याचं वाईट मानायचं देखील काहीच कारण नाही. ते ज्ञान तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यात वापरणं हे देखील पुरेसं आहे. एक चांगला देश, एक चांगला समाज हा चांगल्या व्यक्तींनी बनतो. या जगाला बदलायचं असेल तर आधी स्वतःला तयार करणं खूप गरजेचं आहे आणि या गोष्टीची सुरुवात आजच आपण सगळे करू अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.